आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मनोज जरांगे यांचा मोठा निर्णय. राज्य सरकारने मराठा समाजाने केलेल्या सर्व मागण्या मान्य केल्यानंतर नवी मुंबईतून मराठा आंदोलक माघारी परतले. मनोज जरांगे पाटील मध्यरात्रीच्या सुमारास जालन्यातील आंतरवाली सराटी या त्यांच्या गावात पोहोचले. मुंबईतून मराठा आरक्षण घेऊनच परतल्यानंतर गावातील मराठा बांधवांनी जरांगेंचं जंगी स्वागत केलं. या दरम्यान मराठा समाजाच्या मागण्या मान्य, आता पुढे काय याबाबत निर्णय घेण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटीमध्ये बैठक बोलावली आहे. या बैठकीत पुढील दिशा स्पष्ट करून निर्णय घेण्यात येण्याची शक्यता आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आज आंतरवाली सराटी येथे गोदापट्ट्यातील एकशे तेवीस गावातील मराठ्यांची बैठक बोलावल्याची माहिती समोर आली आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी मोठा संघर्ष केला. यावेळी मराठा समाज त्यांच्या मागे खंबीरपणे उभा राहिला. त्यानंतर राज्य सरकारने त्यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या. त्यामुळे राज्यभरातल्या मराठा बांधवांमध्ये जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं आहे. तर या जल्लोषाची जरांगे पाटील विजयी सभा घेणार असल्याची माहिती समोर आली आहे. विजयी सभेपर्यंत चर्चा करण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी गोदापट्ट्यातील एकशे तेवीस गावातील मराठा बांधवांची बैठक बोलावली आहे. या बैठकीत कोणता निर्णय घेणार यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.